मतदार यादीमधील घोळ संपवून मतदार याद्या या निवडणूक आयोगानं शुद्ध कराव्यात म्हणून एक नोव्हेंबर रोजी मनसे आणि महाविकास आघाडीचा मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा निघणार आहे या मोर्चामध्ये सर्व खऱ्या मतदारांनी लोकशाही बळकट करण्यासाठी सामील व्हावं असं आवाहन करण्यासाठी मनसे तर्फे वाशी रेल्वे स्थानकाबाहेर पत्रक वाटण्यात आली यामध्ये सत्याच्या मोर्चाची जनजागृती करत मनसे पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येनं मोर्चामध्ये सहभागी होण्याचं नागरिकांना आवाहन केलं आहे एक महाराष्ट्र नवनिर्माण सेना राजसाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष विरोधी पक्ष यांचा या देशातला पहिला मोर्चा निवडणूक आयोगावरचा हा आपल्या चर्चेगेट फॅशन स्ट्रीट येथून संपन्न होणार आहे त्या खऱ्या मतदारांचा मोर्चा आणि त्या खऱ्या मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवींबईच्या वतीने आज आम्ही वाशी रेल्वे स्टेशनला जमलोय आहे पॅम्पलेट्स पत्रकाच्या माध्यमातून ठिकठिकाणी चौक सभा घेऊन आणि नवींबईला सर्व रेल्वे स्टेशन आणि चौकात छोट्या छोट्या सभा आणि पत्रकाच्या माध्यमातून आम्ही जनजागृती करणार आहोत आणि आज वाशी स्टेशनला आम्ही जनजागृती केली सर्व खऱ्या मतदारांनी या मोर्चाला यावं आणि हा मोर्चा यशस्वी करावा असं आवाहन मनसेच्या वतीने आम्ही करतोय